थांब जरा बाजूला, चला पकडून बस मयुरी. अरे हा रस्ता चालू आहे का पण?
हो हो अजून बाजू. ए कार नाही येणार हं? कार नाही येणार. इकडूनच गेलो असतो ना सगळे.
हा तिकडूनच जाऊ, तिकडून जायचं.
इकडून जाऊ दे ना.
Hello guys, welcome to my channel. तो आज हम लोग जा रहे हैं ratangad fort trekking के लिए. अभी स्टार्ट किया है, मतलब मैं आया था रात में इधर. पण मराठीतच बोलतो रे, आज मराठीतच बोलाल ना तुम्ही सगळे. हा तर रात्री आम्ही आलतो इकडे, तर आता निघतो झालेत. बघू आता कितीला पोहोचतो. पहिला स्टॉप वासिंदला. चलो फिर मिलते हैं. बऱ्याच दिवसानंतर वासिंदला आल्यावर का वाटते मला आता. बऱ्याच दिवसांनी वासिंदला आलोय का मी? बऱ्याच दिवसातून वासिंदला आलोय बोललो. तीन महिने झाले असतील वासिंदला नसेल आलो. नाही नाही आलतो मध्ये एकदा. वासिंदमध्ये इंजिनिअरिंग झालंय त्याच्या समोर.
अलार्म नव्हता लावला तू? वा, तरी रात्री एवढा आम्ही सांगत होतो अलार्म लावून झोपा अलार्म.
छोट्या, माझं दोन्ही सब्जेक्ट मिळून पण त्या त्यांच्यातले एक पण पर्सेंटचा मार्क होत नाही माझं.
हम्म
म्हणजे चौऱ्याण्णव.
काय झालं रे
फॅशन वर
पण काय झालं?
म्हणजे मला नाही माहिती. नाही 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 नाही. दिसते.
मग सगळे दिसतंय. चल. मयुरी, काय आवाज द्यायचा असला थोडा जोरात आवाज द्या का, मग आवाज येत नाही ना याच्यात.
मगाशी आलेला ना
आलता ना थोडा थोडा येतो.
जोरात जायला लागेल.
हा
किती जोरात?
बोल तू काहीतरी बोल,
छोटू
येतो आवाज क्लिअर येतो, क्लिअर येतो.
लागेल जोरात तिला. काय केलं आता?
हा
काय केलं?
तर आम्ही निघालोय आता हायवेने. तर नेक्स्ट स्टॉप घेऊ आम्ही कसारा घाटाच्या खाली, जो दरवेळेस घेतो.
आता चष्मा उडून जायला एवढा स्पीड नको करू.
स्पीड तर येईलच का आता हायवेला, त्याच स्पीड येईल हायवेला, तसाच स्पीड येईल. नंतर काढून ठेवू लागेल जर मार्कला असला तर. मयुरी, आज आपल्याला बोललो जाम लोक भेटतील तिथे.
काय?
मग आता रस्त्याला दिसतायत बघ ना, आज सॅटर्डे सॅटर्डे संडे ना ग, बस जाम गर्दी असेल तिथे रतनगडला.
हा trekking वाला ग्रुप पण असेल ना रे?
काय
ग्रुप पण असेल ना trekking वाला?
हा मग तेच ना, trekking चे ग्रुप असतात ना मोठे मोठे. आपला कमी मोठा आहे का? चौदा जण आहेत. चौदा कुठे, सोळा. दोन बारीक बारीक पकडली ती सोळा जण आहेत आपण.
किती वेळ लागतो पोचायला?
अं, बघ इथून तीन तास समज, आपल्या वा- याच्यापासून, खानिवलीपासून तीन तास.
आता म्हणजे थोडा पाऊस पडून गेला ना आता, तेव्हा पण जाऊया जरा आपण.
हा कुठे?
थोडासा पाऊस जास्त झाला ना, म्हणजे असं थोडा धुका वगैरे असतो ना, आता एवढं काय नसेल.
हा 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 असेल, आता पण असेल. वर वर पाऊस असेल.
आता
हे बघ ना, इकडेच किती हिरवं झालंय.
हिरवा आहे पण धुका तर नाही ना.
हा, धुका तर नाही, पाऊस आला तर असेल, पाऊस नाही आला तर नाही येणार. आपण जर थोडा लवकर गेलो ना तर मग धुका भेटतो.
हा चढायला.
चढायला आता बघ अं, दोन तास समज, दोन तीन तास एवढा. हा टाइम तर लागतो ना का, आपण थांबत थांबत चढू, थांबत थांबत चढू, फोटो काढत चढतो आपण, थांबतो मध्ये मध्ये.
हा हा तू गेले का कधी आधी?
तीन वेळा गेलोय मागच्या वर्षी.
मग चांगला आहे.
हा, पण ते जेव्हा फ्लावर्स येतात ना तेव्हा अजून भारी व्ह्यू असतो.
काय काय कधी येतात ते?
फ्लावर्स येतात, फ्लावर्स, पूर्ण गार्डन सारखा होतो तो. ते याच्यामध्ये आपला पावसाळा थोडा गेला ना का मग थंडीच्या स्टार्टिंगच्या महिन्यामध्ये येतो वाटतं.
हा का?
हम्म.
तुझं ऑलमोस्ट खूप जण झालं असेल ना?
हा,
तुझे ऑलमोस्ट खूप trekking झालं असेल ना?
अरे मी तिथेच तीन वेळा गेलोय ना, ते पण एका महिन्यातच तीन वेळा गेलतो तिथे, तीन अलग अलग जणांना घेऊन.
हा
पहिल्या सिद्धेश दादा सोबत गेलो, त्याच्यानंतर मग अजून पोरांनी मला हे केलं, कॉल केले, बोलतो चलत चलत. मग त्याच्यानंतर परत एकदा गेलो, त्याच्यानंतर पण परत एकदा गेलतो. मग आता ही चौथी आहे वाटतं माझी. अरे पण तिथं ना रस्त्याचा थोडा प्रॉब्लेम आहे माहितीये.
हा हा
जेवढ्या वेळा गेलतो ना त्यातल्या एक दोन वेळा तर हरवलेलो आम्ही रस्ता, दुसऱ्याच रस्त्याने चढलेलो.
अरे
हा, दोन रस्ते.
म्हणजे वापस चढता ना?
हा, तर अगं दोन रस्ते जातात ना तिथे, मग ते कन्फ्युजन होतो कुठून जायचं. आम्ही आधी अर्धे एका रस्त्यामध्ये, नंतर दुसऱ्या रस्त्यामध्ये, असं करत होतो. तसं यावेळेस झाला असेल बऱ्यापैकी काम तिथला ना. आज ग्रुप पण जाम असतील ना, त्याचा काय प्रॉब्लेम नाही येणार एवढा.
हा आता हा मग सगळ्यांनी ग्रुपमध्ये खूप जातात.
हा, थंड वाटायला लागला बघ इकडे जाम.
हा
थंड वाटतो बोललो इकडे जाम. तुला तर हवा येत नसेल.
ते मग काय?
<laughs> जॅकेट जायचं असेल तर घाला, दुसरा पण आहे माझ्याकडे अजून एक. पाहिजे का जॅकेट?
हा?
जॅकेट पाहिजे का? अजून पण एक आहे तो पावसाळ्याचा.
अगं, शंभर होतो मी.
हा
काय आलं?
ते फार
शंभर वरच होतो का?
आवाज पण नाही ध्यान देणार.
शंभर वरच होतो, शंभर वर.
काय
अरे शंभर वरच होतो मी.
परत पण तू नॉर्मली किती स्पीड जातो?
नॉर्मली आता हायवेला असेल तर मग श- नव्वदच्या पु- नव्वदच्या पुढे समज, जसा ग- गर्दी असेल तशी.
हा, मग शंभरात कसं मग तसं
अरे मग आता ते पुढे गेलेत ना, आपण जरा पुढे निघतो.
कोण कुठे गेलं?
मग हे निघू तसा कार दिसली नाही का तुला? आपल्या बाजूने गेले ते मगाशी. व्ह्यू बघ काय भारी येतोय. व्ह्यू बोललो बघ काय भारी येतोय समोर.
मला आवाजच नाही.
अरे व्ह्यू बघ, व्ह्यू किती भारी येतोय.
हा, चष्म्यामध्ये जास्त चांगलं. रेकॉर्डिंग करतो ना, व्हिडिओ चालू आहे.
काय? हा चालू आहे ना. हा हा चालू आहे, चालू.
स्कार्फ घ्यायला कुत्र्या. स्कार्फ घ्यायला.
नाही नाही,
आणि setup आहे.
श्वेता वा- ते मागे आहेत ना, त्यांच्यासाठीच तर थांबतोय मी मधी मधी. प्रज्वलला एवढा टाय- भाई पाऊस आला. नाही नाही, माझ्या गॉगल्स मुळे असं दिसतोय वाटतं. पोहोचलो आपण, ते काय समोरच असतील ते. पोहोचलो बोललो लगभग आपण, ते समोरच असतील तिथे पुढे. हो, हे बघ पोस्टर आहे ना त्याच्या पुढे थोडं तिथे थांबतो आम्ही दररोज.
हा, त्यांना कसं काय लागून थांबलोय?
कॉल करायला लागेल आता, कॉल कॉल करायला लागेल.
हा,
माझ्याला बोलायला लागेल, लोकेशन पाठवून ठेव.
अरे तो हॉटेल बोलला, मला वाटला तिकडच्या हॉटेलला थांबलत काय.
पजू पुढे गेला वाटतं.
हम्म नाही, माझ्या मागे आहे.
पण त्याचं लाईव्ह लोकेशन पुढे दाखवत.
पुढे मी त्याला बोललेलो तरी पण, त्यासाठी मी बोललेलो का लाईव्ह लोकेशनवर त्या लोकेशन पाठवा.
लाईव्ह लोकेशन बघ जरा.
कोणाचा आहे तो?
अरे पदू पाठी आहे.
हा माझा आहे रे.
माझ्या पाठी आहे.
माझ्या मागच होता ना, माझ्या मागे होता तो, पुढे आलाच नव्हता.
ते बाईकवाले बाईकवाले बरोबर राहायला पाहिजे. सगळ्यात लास्ट त्याचा मित्र पण असं बसून राहिले, ओळखत नाही ना काय नाही. पाण्याची बोलती कमी झाली.
बरं आला ते एक्सपिरियन्स आला. थोडा वेळ राहू दे जरा.
ते पुढे कसे काय दाखवतात?
पुढे दाखवत आहे.
ऑर्डर घे,
त्याला अनुभव बोलतोय तो, सांग.
चल चल घे ऑर्डर पटकन. हे बघ आठ वडा.
घालून आलाय का? होय.
ए चला पटापट.
मला कळतच नव्हतं.
काय
ए, घाल, घाल. अरे मला मला जमतच नाही गाडी. अय, पाठी दे, खाली खाली येडा दे, येडा दे. हातात ठेव. ओय, कसं घातलं? वेट वेट वेट. ए, मग इकडे चाल.
काय
त्या म्हशी का काय?
आमचा आता नाश्त्याचा ब्रेक झाला, आता निघालो कसारा घाटाच्या इथे. किती वाजले? आठ बावन्न. जाम टाइमपास करतात पोरं. आता कसारा घाट चालू होईल. गाडीचा पहिल्यांदा कसारा घाटात. त्याचा आवाज सगळा वाऱ्याने होत असेल. गार वारा.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
त्यानंतर पाऊस आला हो? पाऊस वाटतंय.
Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
नाही, नाही, तो- तो- पाऊस आहे, मी पण आला मध्ये. बाईकवाला.
The moonlight, summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild.
हो ना, goggle मध्ये अजून चांगला वाटतो ग. ना, पाऊस पडायला आला असं वाटतो.
Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be
म्हणून मी तुला विचारलं, बोला का पाऊस पडायला लागला काय?
goggle काढून बघितला.
two hearts running wild.
हा,
We're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
थंड हवा येते ना ग मस्त. हा, भिजणार तर आहेतच आपण आज.
इगतपुरी चौक. पुढे आहेत ते. हा, इथे पुढे थांबले, गेटच्या पुढे. तेच तर, पण ते आलेच नाही ते अजून. काकांची गाडी तर आहे. ते काय काका
भाजी बिजी घेऊन आलो आपण.
दिसते नाही, ब्लॅक येतोय सध्या तरी. आता दिसत अजून खरं तर अजून अल्ट्रा वाईड येतो. दगड उठला. ओय, इकडे इकडे इकडे. एकाच्या नाशिकला पोहोचलेला झाला. हा, पण आता पुढे हे नसेल का, जास्त मागे पुढे जाऊ नका पाजा. हम्म.
माझा काय कुठे गेलता इकडे नाशिकला पेट्रोल संपवायला?
ऑलमोस्ट नाशिकला बोलतो.
अरे पोहोचलेला तुम्ही, मी बघतोय मी.
मी समजलाच नाही.
आता तुमच्या मागं थांबा.
जास्त पण माझं नका थांबू. मदिरा.
मागच्या मागून पळायचं.
हा मागच्या मागून कुठे गायब व्हायचं आता. काका पुढे गेले का? नाही ना? काय असा व्ह्यू ना आपल्याला येताना कसारा घाटाला दिसेल जर आपण अंधारात नाही आलो.
दोन.
हे असं यार, हे व्हिडिओत नाही काढत यार.
काय नाही तुला
येते ना व्हिडिओ तुमची, आहे ना व्हिडिओ चालूच आहे.
हा, बोल आता. ए, क्या बोलते तू?
त्या खंडाला चालू आहे, चालू आहे व्हिडिओ चालू आहे.
एक गाणं बोल मधू, मधू एक गाणं बोल.
ए थांब, मी माझा फोन देतो तुला. चल चल चल, चालव जोरात चालव जराशी.
हेल्मेट चालू आहे.
हो हो देख रहा हूँ व्हिडिओ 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 काढायची मेहनत. भाई उलटा बसलाय. अरे लेकाच्या पकडून बस.